शिये येथे 10 वर्षाच्या मुलीचा अत्याचार करून खून. कोल्हापूर जिल्हा घटनेने हादरला. कोल्हापूर शिये येथे राहत असलेल्या 10 वर्षाच्या अल्पवयीन मुलगी गुरुवार तारीख 22 रोजी दुपारी 12च्या सुमारास शिये येथील रामनगर येथे असलेल्या पटकुडी नावाच्या ओढ्यात गंभीर जखमी अवस्थेत आढळली. तिला उपचारासाठी सीपीआर रुग्णालयात दाखल करण्यात आले असता तिचा 2:15च्या सुमारास मृत्यू झाला. त्या घटनेची नोंद सीपीआर पोलीस चौकीत झाली आहे. अधिक माहिती अशी की यातील मयत मुलगी राहणार सबार, जिल्हा कैमूर, बिहार राज्यातील असून तिचे आई वडील शिये येथे कन्स्ट्रक्शन व्यावसायिकाकडे नोकरीस आहेत. बुधवारी तिचे आई वडील कामाला जात असताना घरी असलेल्या मुलीच्या मामाला मुलीकडे लक्ष देण्यास सांगून ते कामाला गेले. नंतर मुलीचा मामा झोपला असताना सदर मुलगी घराबाहेर पडल्याचे समजते. तिची आई घरी आल्यानंतर मुलगी घरी नसल्याचे पाहून तिचा शोध घेण्यास सुरुवात केली. सदर मुलगी पटकुडी नावाच्या ओढ्यात जखमी अवस्थेत असल्याचे दिसून आले. तिला तातडीने सीपीआर रुग्णालयात दाखल करण्यात आले. तिचा उपचारापूर्वी मृत्यू झाला. घटनेची माहिती पोलिसांना समजताच वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्यासह लक्ष्मीपुरी पोलीस स्टाफ मोठ्या संख्येने शवविच्छेदन विभागाजवळ तैनात करण्यात आला होता. या घटनेने कोल्हापूर शहरासह जिल्हा हादरून गेला.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहेत. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत co op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.